आदरणीय पंडित सर व त्यांचा परिवार, आमच्या परिवाराकडून त्यांना खूप खूप अभिनंदन. पहिले पंडित सरांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचा राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. हे ऐकून आम्हा सर्वांना, विद्यार्थ्यांना व शिक्षकांना व कर्मचाऱ्यांना फारच आनंद झाला आहे. त्याबद्दल आम्हा सर्वांतर्फे आपले मनापूर्वक खूप खूप अभिनंदन सर. आपण गेल्या कित्येक वर्ष या कॉलेजमध्ये मनापासून आपल्या विद्यार्थ्यांचे काम अगदी नेटाने व शिस्तीने करीत आलेले आहात. आपण आपल्या आयुष्यात विद्यार्थी व त्यांचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मोठ्या मनाने पाठीशी नाही तर सोबत उभे राहतात. आपल्या शिकवणीतून तयार झालेले कित्येक विद्यार्थी आज चांगल्या जागी कार्यरत आहे. असंख्य विद्यार्थी आज त्यांच्या आयुष्यात समाज कल्याण करण्यासाठी स्वतः उत्तम आयुष्य जगत आहे. त्यांच्या आम्हा सर्वांना खूप अभिमान आहे. आपल्याला मिळालेला हा पुरस्कार ही या कार्याची एक छोटीशी पोच पावती आहे. आणि दुसरं म्हणजे विशेष ही बाब मला असं सांगावी वाटते की तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले जसे सावित्रीबाई फुलेंच्या सोबत होते, त्यांनी त्यांना शिकवलं, तसंच तुम्ही आमच्या मॅडमला सुद्धा शिकवताय सर. आणि त्याचा आम्हाला खूप मनापासून आनंद होतो की हां, कोणतरी आहे आताही की ह्या जगात की असं म्हणजे एक स्त्रीच्या पाठीमागं उभं राहू शकतो. आणि मी अशी आशा करते की आपण असेच आपले कार्य आणि आपल्याकडील अमूल्य ज्ञान आम्हाला व आमच्या येणाऱ्या पिढीला देऊन त्यांचे भविष्य ही उज्ज्वल करण्यासाठी मदत कराल. पुन्हा एकदा संपूर्ण डिपार्टमेंट स्टुडंटतर्फे आपले खूप खूप अभिनंदन सर. Thank you.
नमस्कार प्रेक्षक श्रोते हो, मी प्राध्यापक Rajratna Khillare, New Arts Commerce and Science College, Ahmednagar या अत्यंत प्रतिष्ठित अशा महाविद्यालयामध्ये मानसशास्त्र विभागामध्ये गेल्या 15 वर्षापासून प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज हा अभिनंदनपर व्हिडिओ या ठिकाणी सादर करत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. अभिनंदन आहे अर्थातच पेमराज सारडा महाविद्यालय येथील झुलॉजीचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राहुल निवृत्ती पंडित सर यांना 2024च्या राज्यस्तरीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी या ठिकाणी करत आहे.
प्राध्यापक डॉक्टर राहुल निवृत्ती पंडित सर झुलॉजी या विषयाचे गेल्या 20 वर्षापासून पेमराज सारडा कॉलेज, अहमदनगर या ठिकाणी अध्यापन करत आहेत. महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र या परिषदेने अत्यंत उत्कृष्ट आणि अत्यंत सचोटीने कार्य करणाऱ्या एका खऱ्या आणि सच्च्या शिक्षकाची दखल घेऊन अत्यंत उत्कृष्ट निवड की आपण म्हणूया की योग्य व्यक्तीला योग्य सन्मान या पुरस्काराद्वारे प्राप्त झाला असं मी म्हणेल. त्यामुळं महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचे मी अत्यंत आभारी आहे की अत्यंत योग्य आणि अत्यंत सचोटीने कार्य करणाऱ्या एका निष्ठावान समाजभान असलेल्या प्राध्यापकाची निवड या ठिकाणी आपण केली आणि त्यांना या पुरस्काराने गौरवान्वित केलं. त्याबद्दल मी महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचे खूप खूप आभार मानतो. डॉक्टर राहुल पंडित यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडं आहे असं म्हणेल मी, कारण की फक्त <clears throat> झुलॉजीचे एक तज्ज्ञ प्राध्यापक एवढंच त्यांची ओळख नाही, तर एक आपण म्हणूया की एक खूप चांगले पिता, खूप चांगले शिक्षक, खूप चांगले आणि सरांचं एक वैशिष्ट्य मला जाणवलं की समाजभान जपणारे लोक या समाजात फार कमी असतात. त्यामुळं आपण ज्याला म्हणतो की शिस्तप्रिय शिक्षक बनण्यापेक्षा विद्यार्थीप्रिय शिक्षक बनण्यावर सरांचा मोठ्या प्रमाणात भर असतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन या ठिकाणी व्यक्ती म्हणून आपल्याकडून होणार नाही आणि त्यामुळं नीतिमूल्यांची पायमल्ली होणार नाही अशा प्रकारची काळजी सरांच्या वर्तनामध्ये नेहमीच घेतली जात असताना मला दिसत असते. सर खूप चांगले स्नेही आहेत, खूप चांगलं समाजकार्य ते करतात. अगदी आपण ज्याला म्हणूया की <clears throat> आई, वडील, नातेवाईक यांच्यासोबत अत्यंत सौहार्दपणे वागत असतानाच तोच सौहार्द समाजातील तळागाळातील लोकांशी, विद्यार्थ्यांशी विशेष करून अध्यापन करत असताना येणाऱ्या अडचणींना विद्यार्थ्यांना मदत करत असताना सुद्धा तोच सौहार्द आणि तीच मदत देण्याची भावना सरांच्या वर्तनातून मला आजपर्यंत सदोदित दिसत आलेली आहे. सरांचं महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेद्वारे मिळालेल्या या राजकीय शिक्षक पुरस्काराने जो काही गौरव करण्यात आला, तर त्या गौरवाबद्दल मी त्यांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो. मी, माझा परिवार या राजस्तरीय शिक्षक पुरस्काराने डॉक्टर राहुल पंडित सरांना सन्मानित करण्यात आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण राहुल निवृत्ती पंडित सरांची या पुरस्कारासाठी निवड केली आणि अत्यंत यापुढेही आणि एक प्रकारे हा पुरस्कार देऊन आपण सरांच्या या पुढील काळातली जबाबदारीसुद्धा वाढवलेली आहे. आणि त्याचप्रमाणे इतर व्यक्तींनाही जे की सामाजिक भान जपून न सामाजिक भान घेऊन न चालणारे काही लोक असतील, शिक्षक असतील, तर यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं काय म्हणू आपण त्याला उदाहरण आहे की कशा पद्धतीने आपण एक सचोटीने कार्य करून विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श निर्माण करू शकतो, कशा पद्धतीने आपण एक विद्यार्थीप्रिय शिक्षक बनू शकतो, कशा पद्धतीने या ठिकाणी एक सच्च्या शिक्षकाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून कार्य करू शकतो, हे आपल्या कार्यातून दाखवणाऱ्या डॉक्टर राहुल निवृत्ती पंडित सरांचं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अभिनंदन Rahul sir, thank you very much. पुन्हा एकदा अभिनंदन. Thank you.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी सुनील मगरे, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा पूर्णा. हा व्हिडिओ डॉक्टर राहुल पंडित यांना राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल बनवत आहे. डॉक्टर राहुल पंडित हे सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच कार्यरत असतात. त्यांच्या अथक प्रयत्नाने जवळपास 20 ते 25 तरुणांना नोकरी मिळालेली आहे आणि ते आमच्या पूर्णा येथील जावई असल्यामुळं आमचा त्यांच्याशी चळवळीच्या विषयीच काहीतरी चांगले काम करण्याच्या विषयी चर्चा होत असतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आमच्या पूर्णेच्या ऑटो रिक्षाच्या संघटनेच्या बऱ्याच तरुण मुलांना डॉक्टर राहुल पंडित सरांनी आणि त्यांच्या पत्नी अर्चना राहुल पंडित यांनी दोघांनी लायसन काढून दिलेले आहेत. तसेच त्यांचे पूर्णा शहरामध्ये सुद्धा निरामय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळे शिबिरं राबवण्याचं काम ते करत असतात. महिलांना रोजगार मिळावा म्हणून ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्यामुळे डॉक्टर राहुल पंडित सरांचं मी पुनशः अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं सामाजिक कार्य असंच उत्तरोत्तर वाढत जावं. डॉक्टर राहुल पंडित तसेच सौ अर्चना पंडित ह्या दोन्हीही दाम्पत्याचं सामाजिक कार्य खूप चांगलं आहे आणि सौ अर्चना राहुल पंडित हे आमच्या पूर्णा शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या शहराध्यक्षसुद्धा आहेत. त्यांचं राजकीयसुद्धा काम खूप चांगलं आहे. त्यामुळे मी डॉक्टर राहुल पंडितना आणि त्यांच्या पत्नीला दोघांना पण शुभेच्छा देतो. जय भीम.